पंतप्रधान ते मंत्री ते खासदार ते आमदार ते पण तुम्हाला काय हे ना फक्त राजकारण काम करायचं नाही आहे कार्यक्षम ठरले की त्याला प्रत्येक वेळेस खासदार बदलावा लागेल आता पण कोणाला देणारे तिकीट अजून काही स्पष्ट झालं जर एवढी अस्थिरता असेल तर पुन्हा पुन्हा आपण जर त्याला के मतदान केलं तर म्हणजे आपण आपल्या घरात मारून घेतो ज्या थाटामाटात मोदीजी सत्तेत आलेले तुम्हाला खरंच वाटलेलं की आपल्या खात्यात पंधरा लाख रुपये येतील या बाबाला देऊन तर बघूया पण ह्या बाबासारखी सारखी या देशात कधी चालली महागाई काढली त्यांनी आल्यापासून युवक अजून बेरोजगार झाला मला दोन कोटी देणार होते वर्षाला रोजगार उन्हा बेरोजगारी वाढली त्यांनी आल्यापासून शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळाला नाही पीक विमा थांबला महिलांचं ढोल थांबलं त्यांनी आल्यापासून रेशन दुकानात माल मिळत नाही त्यांनी त्यांनी नियोजन होत आरक्षण रद्द आरक्षण द्यायचं तर सोडा आरक्षण रद्द करायचं कट करा कारस्थान करतायत आणि त्यांनी आल्यापासून आपल्या देशात कधी ना आलेला <coughs> कोरोना आला आणि कोरोना काय केलं आपल्या घंट्या बाजायला ताटा आता आई म्हणते ना ताटा वाजवली ताव जसं गेल तसं झालं दुसरी लाट आली दुसरी लोक गेले सोलापूरचे खासदार दोनता निवडून गेले आणि हे तर मी दहा वर्ष म्हणते त्याच्या आधी पंधरा वर्ष बीजेपीचे खासदार होते म्हणजे एकूण पंचवीस वर्ष काँग्रेसपेक्षा जास्त बीजेपी भी सत्तेत होती सोलापूर काय केलं जे काय केलं ते शिंदे सोलापूर दहा वर्ष तुम्ही त्यांना दिली पंतप्रधान ते मंत्री ते खासदार ते आमदार ते पण तुम्हाला काय दहा वर्षात काही मिळालं नाही आहे काहीही सोलापूरला मिळालं नाही ती चिमणी पाडली मला वाटलं चिमणी एवढ्या अर्जंटली पाडली की उद्या विमानसेवा सुरू होईल अजून विमानसेवा सुरू अजूनही अजूनही गारदी साहेबांना राज पण ताशेरे ओढत आहे बाजूला सेवा तर चालू केलं पण नाही फक्त राजकारण करायचं काम करायचं नाहीये अधिवेशन घेतलं ह्याच्यासाठी त्याच्यासाठी आरक्षणासाठी आणि स्वतः मोदीजी म्हणतात पार्लिमेंट मध्ये उभं राहून सगळे आरक्षण रद्द झाले पाहिजे एवढं कोट म्हणजे एका हाताने देतात द्यायचं ढोक चालतात आणि दुसऱ्या हाताने मस्त देखील स्वतःच्या काल सुप्रीम कोर्ट आणि सांगितलं की ते इलेक्ट्रॉन बॉल जे आहे ते खुलासा करा आणि खुलासा केल्यावर असं कळलं हो की ऐंशी टक्के कंपनी ज्यांना ज्यांना मोदींनी टेंडर दिलेलं काम करायला टेंडर दिल्यामुळे या कंपनीने मोदींना म्हणजे बीजेपीला पैसे दिले इलेक्शन कोट्यावधी रुपये एका की इन्स्टिट्यूट आहे ना ज्यांनी आपल्याला वॅक्सिन कंपन जबरदस्ती केलं त्यांनी शंभर कोटी रुपये दिले, दिले। आपल्याला मारण्यासाठी नका घेऊ पण खरं वॅक्सिन जबरदस्ती आपल्याला का केलं कारण का वॅक्सिन सरकारने विकत घेतलं तुमच्या आयुष्यावर पैसे कमवायला सरकारने वॅक्सिन विकत घेतलं तुम्हाला जबाब तुम्हाला जबरदस्ती केली ते व्हॅक्सिन घेऊन आज बघा किती जणांना काय ना काहीतरी दुखणं चालू झालं ज्यांना काही दुखणं नव्हतं त्यांना काय ना काहीतरी बी पी शुगर हृदय विकार चालू झाला मी तर घेतलंच नाही आपलं एकमेव देश आहे राक्षिन, राक्षिन ना देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका